मित्रांनो नमस्कार, गुड मॉर्निंग. काय चाललंय सगळ्यांचं? बरं आहे का? तुम्हाला सांगतो काय, आमची जनावर बिनावर निवांत बसली ती. आणि महत्वाची म्हणजे बाजरी कशी काय दिसायला लागली, पांढरं शिपट, हातचे हात लांबड झार कणीस पडलंय बघा. टोटल 2 1.75 एकर, तिथं हाय जवळजवळ 1.75 एकर आणि तिकडं वर एक हाय अर्धा भर एकर, अशी जवळजवळ झालीच 2 2.25 एकर बाजरी आहे. तुम्हाला सांगतो बघा, हे पांढरं झार कणीस पट्टाच्या पट्टा झाला या. होईल 7-8 10 पोती आपली होईल. किती होतील तुम्ही सांगा. मी आता धरली ती 8-10 पोती, कमीच धरली ती मी आपली 7-8, आपलं जास्त धरून का करायचं, पाखरं बिकर खाते ती. आता चुलत्याची खाली इकडं बाजरी खोडाय चालू आहे, त्यांची काढाय आली. आता त्यांची संपली का आपल्याला जरा वर्दळच लागणार आहे. लागणार का पाखरं इसा पाखरं घेऊन जाणार आहे, आपला इसा आपण रोजगाराचा इसा रोजगारी घेऊन जाणार आहे. काय करायचं आहे म्हणून बघा बाजरी आता सध्या तर हाय वायशी वायशी कणस खाल्ली ती शेंड शेंड, पण आता जरा या 4-8 दिवसात खातेली. चुलत्याची बाजरी खोडा लागल्यापासून जरा आगाव काटा आलाय. काय करायचंय, खाली चुलती खोडते तर मला सांगतो कणस आणते ती, त्यांनी लावली ती रोजगारी. आता मी कुठनं रोजगारी आणायची आमच्यात? आता तुम्हाला सांगतो म्हणतील घरात 2-4 माणसं असून रोजगारी सांगाय गेलं का म्हणणार पुन्हा घरात राहा तुमच्या 2-4 माणसं आहेत ना, आम्हाला कशाला सांगाय आलाय. पण घरातल्या माणसाचा मिळ नाही, काय करायचंय. आता विचार पडलाय डोक्यात, सासू सासऱ्यालाच फोन करावा. पण येळाला पडणारी तेवढी जायची तुम्हाला सांगतो, ती सासू सासराच तेवढी कोण येतं दुसरा पाहुणा तर आपण हक्कानं बोलवू शकत नाही. सासऱ्याला जरा पिन मारले का सासरं तुम्हाला सांगतो येतंय, मग काय अडचण नाही. सासू सासरं तशी चांगली आहे ती, कामावर येळव येते ती, फोन केला का नाही म्हणत नाही ती कधी, पदरच्या तिकडी नाही तिकटीने येते ती द्यायची. मग आता आपण पण तुम्हाला सांगतो काय त्यांना बाजरी बिजरी खायला, आपलीच घरचीच म्हणून आपलं तुम्हाला सांगतो. आता घ्यायची घरचाच टप्पा तुम्हाला सांगतो. हनुमंत आबाला बिन जरा जनावर बांध म्हणाय 2-3 दिवस, अजून एक 4-5 दिवस लागेल तरी काढा, 5-6 दिवस ऊन पडाय पाहिजे हो. हे काय होतं हिरवाळ पडतंय तुम्हाला सांगतो, आणि टिपी टिपी बुरू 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 सारखं येतंय, त्यामुळे सगळा राडा होतो या. लय बेकार कंडिशन होती. ऊन पडलं ना बाजरी आठरून येते लगेच, पण ऊनच पडना झालं या. बाजरी लय जोरात बसली या. वरची बिन हाय बाजरी जरा बऱ्यापैकी, मग जरा खोडून घ्यायची. एक 8 दिवस आमचा आता ह्यात धिंगाणा होणार आहे. कोण आता मदत करू लागते का नाही कोणा ठाव. घरातलं मी हाय, पूनम हाय, भाऊ तिघं तर आम्ही फिक्स आहे, आणि तिकडून अण्णा आणि मामी 5 जण तर झालो बघा. बाकी येऊ कोणा घर ना येऊ, आपल्या पण काढत राही तुम्हाला सांगतो. वायाची वजी जरा खळं करायचं, मग दारात इकडं जरा जागा करायचा आणि इथंच तुम्हाला सांगतो खळं करायचं. पोरानं काय चाललंय? कुठं बाटली भरून चाललाय? शाळेत चाललाय का? मग तुला ABCD येते का नाही अजून? म्हण बरं.
A B C D E B.
<laughs>
A B
अनुराधा आमची आका तुम्हाला सांगतो, तिचं वय बारका, पहिलीत जाऊन बसवतो का ग बाई? हो का, या आणू गुडली, अनुची बाटली घेतली गुडली ना गुडली. तुझी आणचं जा बाई, आणसा आणसा तुझी घरातली आणसा. लय तुम्हाला सांगतो आगावपणा करतोय ते, बारकच आहे तुम्हाला सांगतो. आ पाणी नाही तुम्हाला सांगतो, काय सांगायचं, लाईट पाणी दारात बोर असून तिथं बोर आहे, पाणी भरलं नाही इसळात, एकामेका इसळात पाणी सुद्धा भरलं नाही. काय करायचंय, बटन दाबून नुसतं चार खांड भरायचं. मी भरते का तू भरती, भरू दे नाही तर बसू दे, मी भरते का तू भरती, भरू दे नाही तर बसू दे. या गोंधळात यांनी पाणी सुद्धा आज पाण्याला महाग झाली. काय सांगायचं आहे, हांड बिंड डेर सगळं महाग आहे. पावसाळ्यात पाणी नाही यांना प्यायला, अशी कंडिशन झाली ह्यांच्या हालगर्जीनं. कर दे मरू दे, कठोर आपण तर सांगायचं आहे. हो का, शेंड शेंड आता हाणायला लागली पकर, पण इतकी काय आपली जास्त खाल्ली नाही. आता जरा 4-8 दिवसात खातीली. हा काय करते आणू दिदू, काय करते बाई? नटापटा करते. इकडं हाय बघा आई, आई माझी सोन्यासारखी जाऊन निवांत बसली. आता काय करायचंय, वडील बसले जाऊन लहानपणी, सोनं झालं म्हणजे त्यांचं, काय करायचं. हे आपलं नाव असं गाणं ऐकाय येळ यायला लागली या. बापराव बापराव बापू तर आमचा काय बोलत नाही बघा, निवांत तुम्हाला सांगतो. हे चाललंय. गोडल्या भरलं का? गोडल्यानं बघा भरलं बघा. भांडणं भांडणं करू नका, भांडणं करू नका, भांडणं करू नका, अजिबात भांडणं करू नका. वाईट दिवस आले ना मित्रांनो, लय बेकार दिवस. चांगल्या खात्या पित्या घरात दिवस वाईट येतात. आई वडील आहे तोपर्यंत सगळं चांगलं असतंय. आई वडिलाच्या माघारी समजून घेतलं तर सगळं आहे. ज्या दिवशी मुलीचं तर आयुष्य लय बेकार आहे बघा. आई वडील गेलं का मुलीचं माहेर संपलं. मुलीचं माहेर तोपर्यंत जिवंत असतंय जोपर्यंत ती कुठल्याही सणाला गेली, तिकडून येताना जर तिच्या पिशवी गच्च भरून खायला पियला पिशवीत आलं, काय पण शिळं असू दे, वाळलं असू दे, ओलं असू दे, चार घास त्या पिशवीत आलं तर ते माहेर जिवंत आहे असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. मुलीला मुलगी येणार आहे म्हणून आई पैसे नसलं तर लोकाच्या बांधाला जाऊन काम करून ती पैसे कमराला बांधून ठेवते. का तर माझी मुलगी यायची आहे सणाला, ही सण आलाय ती सण आलाय. खरंच ज्या सगळ्यात जास्त वाईट वाटतं आई वडील गेल्यानंतर सगळ्यात जास्त वाईट वाटतं ती मुलीला. कारण आई वडील गेल्यानंतर क्वचितच एखादा भाव बहिणीला जीव लावतो, क्वचितच एखादा भाव बहिणीला जीव लावतो, नाहीतर नाही. लग्न झालं का भावाचं मन बदलतं. आई वडील आहे तोपर्यंतच माहेर आहे हो, काय नाही बघा. म्हणून काय बोलल तेवढं कमीच आहे बघा. आमच्या आईला मुलगी नव्हती, पण आम्हाला आमची आई लय जीव लावायची, लय अफाट जीव लावायची. आईसारखी माया आम्हाला कोणीच लावली नाही. आणि मामा आमचं शिक्षक होतं, मामानं आमचा सांभाळ केला. तुम्हाला सांगतो, वडील लहानपणी वारलं, मग जगवायचं कसं, शिक्षण कसं करायचं, मामानं कसं तर हातभार देऊन तुम्हाला सांगतो आम्हाला शिकवलं, शिक्षण केलं, भावाचं शिक्षण केलं, माझं शिक्षण केलं. लय वाईट परिस्थिती होती, अफाट वाईट परिस्थिती होती ती. सांगाल तेवढं कमीच आहे मित्रांनो. घराची वाईट अवस्था तेव्हाच होती ज्या घरातनं वडील लहान लहान मुलं असताना वडील निघून जातात, त्यावेळेस त्या घरच्या स्त्रीची इतकी जी आपदा होती, अफाट आपदा होती. काय हो, तरुणपणात जायचं म्हटल्यानंतर ती विचार जर असं विचार जरी नसता केला ना, अंगावर काटा येऊन उभा राहतो. असं हो नये कोणा बाबतीत. मरण यावं माणसाला, पण वय झाल्यानंतर यावं. तरुणपणात मरण आलं, त्या घराचं कुटुंबाचं आधारस्तंभ निघून जातोय. आज आमची माझी आई गेली तर मला आईची क्षणाक्षणाला आठवण येते. मनाला वाटतं ना, वाईट काळात आईनं साथ दिली, पण आता कुठं तर आपलं चांगलं दिवस आलं, पण ती चांगलं दिवस बघण्यासाठी आपली आईच आपल्यासोबत नाही, याचं खरं मनाला वाईट वाटतं. तर मित्रांनो, खरंच आईवर बोलेल तेवढं कमी आहे.